नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि खूप दिवसांनंतर एका मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ता मी आलेली आहे साताऱ्यात आणि कशासाठी आले तर हे आहेत आमचे बर्थडे बॉय, आमचे आप्पा, ज्यांनी 89 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 90व्या वर्षात पदार्पण केलं आहे. सो आमच्या फॅमिलीने असं ठरवलं की आता इथून पुढचा आप्पांचा प्रत्येक वाढदिवस हे आपल्यासाठी सेलिब्रेशन असणार आहे. सो तोच आप्पांचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत कास रस्त्याला असणाऱ्या आमच्याच राजेश काकांच्या रिसॉर्टवरती. आणि पावसाळ्याच्या दिवसात कासचा रस्ता म्हणजे आहा, स्वर्गच जणू जमिनीवर उतरलेला असतो. थंडगार असा वारा, त्याच्यात पावसाची भुरभुर आणि हे सोबतीला असणारं धुकं, बास एक नंबर वातावरण असतं, अगदी मनाला शांत करून जातं. आणि बघता बघता वातावरणाचा आनंद घेत आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचलो सुद्धा. आणि मग मी मस्तपैकी ढिंचॅक मेकअप शेकअप करून तयारसुद्धा झाले, सोबतच आमचे बर्थडे बॉयसुद्धा तयार झाले आणि इथेही स्नेहासुद्धा दिसते. मग हे थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं आणि मग आता तयार झालोय म्हटल्यानंतर फोटोज आणि व्हिडिओज तर होणारच की नाही, हो की नाही. मग मस्तपैकी फोटोज व्हिडिओज काढले आणि मग झाली सेलिब्रेशनला सुरुवात. सेलिब्रेशन अगदी बेसिक जरी असलं तरी महत्त्वाचं काय असतं, सगळेजण एकत्र आलेत म्हटल्यानंतर धिंगाणा. सो फुल ऑन धिंगाणा घातला आम्ही सगळ्यांनी, नाचणं गाणं सगळं झालं. त्याच दिवशी जयभाई यांचा सुद्धा वाढदिवस होता, सो तो सुद्धा सेलिब्रेट केला आम्ही. आणि संपूर्ण दिवस कसा आनंदात गेला हे कळलं सुद्धा नाही. त्याचाच हा मिनी व्लॉग होता. सो तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.